करून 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 किती पण उचला, किती पण करा, कमीच आहे सगळं. कामच संपत नाही. जिकडे बघू तिथं नुसतं पसारान काम हे नको नको झालंय. जेवायला बसलं तर आण सुद्धा जाईना झालंय. एवढं कंटाळ येतोय काम बघितली का. बाई वाळली मी नुसती. एक काम करते, मस्तपैकी जरा माहेरला जाते, छानपैकी तूप रोटी खाते आणि अशी जाड जड होते. विचारायला लागल आधी जायचंय म्हणल्यावर. मस्त महिनाभर राहते. नको झाले मला रोज भाजी बनवा, रोज भात बनवा. आयत असं गिळायला नाही. जेवायला बसले की आयत असं पाणी नाही हातात. काय बाई जीवन, ह्याला म्हणते ते जीवन म्हणा बाईचं जीवन. जाते जरा भांडी भांडी आणि जेवण फोनच करते आणि सांगतेच एकदा घरी की मी येणार आहे म्हणून. हा वैताग आलाय. हा हॅलो, हा हा बाबा कसे आहात? हा मी, अहो मी बरी नाही आहे हो. तुम्ही बरे आहे ना? हा अहो मी बरी नाही आहे हो, मला वैताग आलाय हो. तुम्ही काय लगीन करून दिलंय, वैताग आलाय. तुम्ही म्हणला सुखात राहशील, कुठलं हो सुखात आणि कशात काय हो, काय नाही हो. सकाळी उठा, जेवण बनवा, खा. खायला पण मला सगळ्यांच्या मागणं सारखं बनवा खा, बनवा खा, बनवा खा. आराम कधी करायचं सुखात? मी एक काम करते, मी माहेरला येते हो. हा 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 येते येत. किती दिवसा करता? असं कसं काय, महिनाभर येते चांगली. हा कधी कधी म्हणजे काय, आत्ताच निघणार आहे मी. हो तुम्ही विचारताय मला नाही असंच का? हा नाही नाही, आई आहे घरी ना? हो हो आई येते, मी येते. हा येते. सगळं सामान निमान सगळं भरून ठेवा हा घरात मस्तपैकी, मी येते. हा हा ठेवू का? पटकन पटपटापटा पॅकिंग करते आणि येते मी. हा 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 ठेवते. एवढंच विचारतायत मला कधी येते कशा. जाऊ दे, तिथे गेल्यावर बघू. मला कंटाळा आलाय, मला इथनं निघायचंय फक्त. चला पॅकिंग करते पहिले. हा
एवढी खुशी, आज दिवस कुठलं उगवला. बापरे, आज चक्क माहेरला चालली. अरे येस, सोम्याला, गोम्याला, नाम्याला सगळ्यांना फोन करावा लागतं मला आता. आता इकडं गोवाच होणार आहे. हा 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 हा, 15 दिवस काय महिनाभर. आता तिला सांगतो परत 15 दिवस झाले की परत अजून 15 दिवस जेवूच नको म्हणून. आता आता इकडे पळू का इकडे पळू, कुठं काय काय करू काय समजेना झालंय मला. आणि कसं कसं करू.
आता कसं कसं आता काय मला सुचना झालं.
अहो काय झालंय तुम्हाला?
काय नाही ग, आताच तू बोलत होती ती मी ऐकलं, मला लय वाईट वाटतंय. आणि तू
अहो वाईट कसलं, काय झालं?
तू मला सोडून कशाला जाते तुझ्या घरी? राहा ना इथं.
अहो जास्त दिवस नाही, फक्त महिनाभरासाठी हो. ते महिनाभर काय आज उद्या निघून जातील, एवढं काय त्याच्यात.
असू दे असू दे, जा तू, कारण तुझ्या घरच्यांची पण तुला आठवण येत असेल. आता काय मी तरी करू शकतो?
पण तेवढं एक घर जरा साफसूफ ठेवा म्हणजे बरं. मी गेली ना पुढे का तुम्ही घर बिलकुल साफसूफ ठेवत नाही.
नाही नाही, दोन तीन बायका लावतो का आम्हाला.
कशाला?
अगं तसं नाही, म्हणजे साफसफाईला वाटलं बरं. नाही
घरात झाड लागले पैशाचं, 2-3 बायका लावतो म्हणा.
नाही, माझा मीच करतो, काय टेन्शन नाही.
काय करायचंय खाली गडागडा लोळत की झाला आधीपासून होणार.
इतनी खुशी.
आनंद कसला एवढा?
अगं मला कुठे आनंद, मी तुला काय बोलतो, तू काय बोलते, मला काय कळण झालं तुझं. अगं मला तर दुःख झालं, दुःख. आता तू तुझ्या घरी चालली, आता डोळ्यात माझ्या किती पाणी पडतंय बघ ना.
जे आनंद अश्रू आहेत का तुमचे? अहो कशाला रडताय, महिनाभर तर चालले मी. तर तसं पण तुम्हाला माझ्या हातचं जेवण खाऊन खाऊन कंटाळा आलाय. जरा महिनाभर स्वतःच्या हातचं खावा, स्वतः बनवून बघा ना कसं लागतंय कसं. आता बाहेर खा थोडे दिवस, काय फरक पडत नाही. अहो लय कसतरी झालंय हो, म्हणलं जरा जाऊन येऊ आणि त्यांची तब्येत पाणी पण जरा बघून येते, हाय का नाही? बरं कपडे भरते पटापटा पटा जरा. बया आपण कपडे तरी काय भरू, कुठे यांनी म्हणा मला कपडे घेतलेले आहेत, कपडे तरी काय भरायचे आहेत. जाऊ दे तिकडेच जाते आणि तिकडे बाबाला सांगते मला जरा नवीन 2-4 जोड घ्या. 2-4 कशाला, महिनाभर जायचं म्हणल्यावर आठवड्याच्या हिशोबाने 7-10 जोड घेऊन टाकते वडिलांकडे. हे मला तिकडे हे नंतर देऊन टाकायला भांडीवालीला. वैताग.
अगं तू कशाला जात्या? नको नको जाऊ तू ग, मला आठवण येईल तुझी.
रडायला. अहो या पृथ्वी तलावरून नाही चालले, जरा महिनाभर जरा म्हटलं जाऊन जरा जाते, जरा जरा तब्येत बिब्येत जरा बनवून येतो. कशी झाले मी? हो नुसतं एवढा हात पाय दुखतात ना.
नको जाऊ म्हणलं तर तू म्हणजे तू ह्या पृथ्वी तलावरून जाणार आहे. म्हणजे इतनी खुशी. आता कुठं कसं काय करू मला काय सुचना.
अहो नक्की तुम्ही माझ्या जाण्यानं हसताय की रडताय काय समजेना झालं हो तुमचं. नाही पण ते ठीक आहे, मग अशी ते सोम्या कुमाचं काय म्हणत होते ते उगाच त्यांच्या नादाला लागू नका.
<laughs> अगं मी कशाला हसतोय ग? अगं मी नुसतं रडतोय आज ग. मगा मला तू बोलल्यापासून मला कसं तरी झालं. आता सोम्याला
रडायची काही गरज नसते. माणसाला ना सवय लागते एकट्याला राहायची. आता तसं पण तुम्ही सकाळी कामाला गेला की संध्याकाळी घरी येणार आहे. काय तुम्हाला अनेक गपचूप झोपायचं आहे? काय आहे तवा? आणि अंगावरची कापडं धुवायची, जरा झाडू मारायचं आहे, स्वतःपुरतं जरासं जेवण बनवायचं आहे, आणि काय करायचं आहे तवा? काय नाही.
बरोबर तुम्हाला आठवण करून दिली का. सकाळचं नुसतं कामाला जायचं आहे मला, त्याच्यानंतर आल्यानंतर मग परत मला झाडूच मारायचं आहे, नंतर मग मला भांडी घासायची आहे.
हा, आणि तेवढं चार भांडी घासायची आणि तेवढं जेवण बनवायचं, आणि काय करायचंय?
मध्येच मी पाठीशी सोम्याला पण फोन करेल. झाडू मारता मारता, झाडू मारता मारता मी झाडू मारता झाडू मारता मारता गोम्याला पण फोन करतो.
त्या पोरांच्या नादाला लागू नका. ते शहाणी नाही ती पोरं, लय लबाड आहे ती. अहो
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी. आता काय करू, काय सुचना झालंय मला.
अहो, त्या पोरांच्या नादी लागू नका. निब्बर नासकी पोरं आहे ती, तुम्हाला बिघडवून ठेवतील. त्यांना अजिबात घरात पाऊल सुद्धा ठेवू देऊ नका. घरात आले ना कोणी सुद्धा घाण करून ठेवते ते. सांगितलं ऐका जरा.
आता सगळं तुझंच ऐकायचं आहे ग मला. आता एक महिना आता मला आता बघतो, नाही तर आता इकडं गोवाच करून टाकतो या घराचा. आता काय मला काय सुचना झालंय आज मला, की गांगरून गेलोय मी आज. नक्की कुठल्या अँगलने कशी कशी आणि काय काय अरेंजमेंट करावी लागेल मला. वा वा वा, एक महिना, एक महिना, एक महिना.
तुमची वागणूक काय मला सरळ दिसेना झाल्या, काहीतरी गडबड दिसतंय मला. नाही नाही, एक काम करते, मी कॅन्सल करते. मी जातच नाही माझ्या माहेर, राहू द्या, काही गरज नाही. नाही तर तुम्ही पण चला सोबत, सुट्ट्या काढा तुम्ही. हा, तुम्ही चला.
<laughs> अगं तसं नको करू ग, तसं नको करू. येडी का खुळी तू? तुझा
नाही, आता कळालं, पक्का गडबड आहे काहीतरी.
नाही नाही नाही, काय गडबड नाही ग. अगं एवढं चांगलं तू चालली आहे तुझ्या घरी आणि तिथं शेवटी सासरवाडीत मला लाजच वाटते, तुला तर माहित आहे ना. अगं तू तुझ्या घरी
लाज वाटायला तिथं कपडे घालून तुम्हाला बसायचं आहे, मोकळा नाही बसायचं तिथं.
नाही, बरोबर आहे तुझं, पण जरा थोडं आहेच की तरी ऑकवर्ड फील होतं ना. आणि महिनाभर मी कसा राहणार तिथं? अगं महिनाभरात तू आता मगाशीच बोललीस ना, तूप रोटी खाते, मग जरा व्हायची जाडजूड होते. आणि हिथं असं बी आमच्यात सगळ्यात लास्टला जेवती तू, कारण एवढ्या दिवसात मी तुला पहिल्यापासून बघत आलोय ना, कधी तू पहिल्यांदा जेवलीच नाही ग.
कुठं ग सगळ्यांनी मागणं जेवाय बसलं की अर्धा कोराच भाकरी जाते, नाही चपाती जाते ग जेवाय.
<laughs> म्हणूनच म्हणूनच टोपात कधी आम्हाला तरी भेटत नाही. <laughs> असू दे आता, काय जी जी काय आहे ते आता.
तुम्हाला काय म्हणायचं मग सगळं तरी मी खाते का?
तसं नव्ह ग, म्हणजे जेवण तू बनवती आणि आम्हाला कोणाच घालती, तू नंतर सगळ्यात मागणं जेवती ग.
मागणं जेवणारच ना, सगळे जेवल्याशिवाय मी जेवण सुटेबल वाटत नाही, चांगलं दिसत नाही ते, म्हणून सगळ्यांच्या मागणं जेवते मी. मग तब्येत कधी झाली माझी बघितलं ना, जरा जाते जरा जरा व्यवस्थित जरा खाते पिते, जरा आईस पाईस जरा आयता खाते ना.
नाही बरोबर आहे. हा हा चालेल चालेल.
पण तुमचं मला काय गडबड दिस, तुमचं ना तुमचं मस्तक सरळ दिसेना, मध्येच हसताय मध्येच रडताय.
नाही नाही ग, काही काही गडबड नाही.
नाही नाही, तुमची तब्येत बी बरोबर वाटेना मला.
नाही आता आता परत एकदा तू माझ्याकडे बघ, बघितलंस? बघ बघ आता, आता बघ बघ, बघितलंस? <laughs> आता मी बिलकुल सुद्धा हसत नाहीये.
ते काय हसताय?
<laughs> नाही नाही, मी हसत नाहीये. आणि मी आता बघ बघ, मी अजिबात हसत नाहीये. आणि आता तुला कसं सांगू,
ह्याला हसणं म्हणतात की रडणं? हसताय तुम्ही.
नाही नाही, मी बिलकुल हसत नाहीये ग. आणि तू आता खरंच तू बॅग भरायची बघ, आणि तुला मी येतो स्टेशनला सोडायला. ST डेपोला,
हा ते ठीक आहे, तुम्ही सोडायला याचालच हो, पण चुकलं चुकल्यागत वाटायला लागलंय जरा.
ST स्टँडला पण मी तुला सोडतो. आणि मी खरंच हसत नाही, नाही मी बिलकुल हसत नाहीये. आणि मला तुझ्यासाठी खूप रडायला येत. <laughs> आता तू चालली महिनाभर.
तुम्ही एवढं रडताय, एक काम कर मग तिकडे कॅन्सरच करते, जातच नाही मी, राहू दे. एवढं तुम्ही रडणार असताल तर मला जाऊन तिकडे तिकडे काय फायदा आहे हो? राहू दे, नाही नाही जात मी, कॅन्सल कॅन्सल, मी जात नाही. हा कॅन्सल.
<laughs> अगं तसं नको करू. <laughs> तू जा, तू जा. अगं तुला मी बस स्टॉपला सोडायला येतो. तू तू जा, तू गेली, तू गेली ना की आता कसं मी तुला सांगू ग, मला वाईट वाटतं नाही असं नाही, पण तू जा, जेवढी जाची तेवढी बरं आहे ग. आणि तू गेली ना तुझ्या घरी गे, तू जा, जा, तू जा. तुला लय फार घरच्यांची तुझी आठवण येत असेल, आणि तुझी घरची ग ती पण सुकली असतील तुझ्यासारखी आता. तू जा, खरंच जा ग तू तुझ्या घरी.
तुम्ही एवढं का हो माझ्या मागे लागलाय? आता तर नक्कीच भानगड आहे, मी जातच नसते, जा काय करायचं ते करा, नाही जात मी, जा, जायचंच नाही मला,
अगं तसं नको करू ग, जा ग, जा ग, मी तुला सोडायला येतो ग.
अजिबात नाही.
तसं करू नको ग, जा ग, जा ग, मी तुला सोडायला येतो ग, सोडायला येतो.
नाही म्हणलं ना, कसं आहे ना, तुम्ही बोलला नसतात ना की जाऊ नको, तर मग मी गेली असते, पण तुम्ही जा म्हणताय म्हणल्यावर मला जायचंच नाहीये आता. काहीतरी चुकीचं आहे काहीतरी, मला नाही जायचंय, मी राहणार इथंच, होऊ दे अजून बारीक झाली तर, इथं जाणार मी, बरोबर करायला कस तरी काम.
अगं तसं नको करू ग, माझ्या सगळ्या प्लॅनिंग वरती इर्जा नको तू पिसरवू ग. अगं प्लीज जाना जाना तुझ्या घरी जा ग, आणि तुला तूप रोटी खायला पण तिथं मिळेल ग. आणि इथं मी पण तूप रोटी खाईल ग, तू कशाला उगाचच नको ती करते.
आणि मला वाईट वाटेल थोडंसं, नाही असं नाही तू गेलीस तर, पण असू दे असू दे, तुला मी सोडायला येतो आणि तुझी बॅग बिग मी भरतो बरं का, मी भरून घेतो पटकन. आणि खरंच तुला मी सोडायला तुझ्या घरी येतो, वाटलं तर तुझ्या घरापतूर येतो आणि तिथं मी माघारी येईल, कारण मला कामाला वगैरे जावं लागेल ना. पण तुझी बॅग बिग भरतो मी, तू तसं करू नका.
नाही नाही, हे ते घर माझं नाही, हे घर माझं आहे.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही. <laughs> अगं हे पण तुझंच आहे, ते पण तुझंच आहे, तसं करायचं नाही बे.
नाही नाही, गप बसा, गप बसा तिथे जाऊन सोप्यावर.
हा, थांब थांब. अगं ऐक ना कसं, मी तुझी बॅग भरतो पटकन, हा पटकन पटकन, तेवढंच लगेचच.
तुम्हाला सांगितलं ना मी जाणार नाहीये तर नाही जाणार आहे. तुमचा प्लॅनच बरोबर बनवून देते मी बरोबर. मला समजलंय तुमचा काय डोक्यात चाललंय ते. नको बाई, माझा डबा आहे तोडून काय फाय, जाणार नाही मी.
अगं जा गं, तसं करू नको.
नाही म्हणले ना.
डोक्याला ताप आहे यार, गेली तर बरं होईल तिच्या घरी. सगळं यार माझ्या प्लॅनची वाट लावली हिने. सगळा माझा प्लॅन फिसकटवून टाकला. किती खुश झालो होतो मी, असं वाटलं की कुठलं नवाज बिवाज पूर्ण झालं का काय माझं फाडदिशी. सगळा चोथा झाला माझ्या प्लॅनिंगचा यार. सोम्या गोम्या नाम्या तिघं पण बोलवलं असतं, किती मजा आली असती. आणि 15 दिवस सगळा सत्यानाश करून टाकला. बघू अजून उद्या परवा गोड बोलून गोड बोलून, नाहीतर भांडणं करून का होईना, पण तिला सांगतो जा म्हणून. <laughs> माझा प्लॅनिंग मला सक्सेस करावाच लागेल. एक महिना मला सुट्टी मिळेल मस्तपैकी. आणि डोक्याला ताप झालाय, कस तरी करून हिला पाठवावीच लागेल. त्या दिवशीच सोम्या आणि गोम्या दोघं पण म्हणत होतं, अरे कधी आम्हा लोकांचा गळा सुकला, कधी आम्हा लोकांना तू बसवणार आहे, ना तर कधी आमचा गळा थंड करणार आहे म्हणून. नाम्या पण त्या दिवशी तसाच म्हणत होता. आता ह्यांना काय सांगायचं, पण आज योगायोग चांगला जुळून आला होता. आज त्यांच्याबरोबर माझी पण मजा झाली असती. माझा बी गळा हा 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 गार झाला असता, एकदम थंडगार. पण मध्येच पनवती आहे डोक्याला ताप यार.